त्यावेळेला मला पर्सनली अनिरुद्ध अं, म्हणजे आवडत नव्हता. कॅरेक्टर मी मिस करत नाहीये, अनिरुद्ध मी मिस करत नाहीये किंवा त्यातले कॅरेक्टर्स मिस करत नाही, कारण त्या भूमिका होत्या, त्या खोट्या होत्या, ते एक मेक बिलीफ हे होतं. पण अं, काही कारणाने तो सेट सोडून निघून गेला, दुसरीकडे काम करायला गेला आणि त्यानंतर त्या चिमण्याही हळूहळू हळूहळू गेल्या. किती सुंदर आहे हे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. Star Pravah Parivar पुरस्कार सोहळा झालाय आणि आता मिलिंद सरांची एंट्री झाली आहे. अं, मिलिंद सर माझ्यासोबत आहेत. खूप छान दिसत आहात, खूप मस्त अटायर आहे, काय सांगाल?
Thank you, thank you Ankita. Theme आहे सिल्वर आणि पर्ल, त्यामुळे याच्यात सिल्वर आहे आणि याच्यात इथे पर्ल आहे, त्यामुळे तो थीम पूर्ण झालेली आहे. मला काय फार डिझायनिंग वगैरे करता येत नाही. यावेळेला दीपानी मला, म्हणजे माझ्या बायकोनी मला अं, मदत केलेली आहे. हे तिचं आहे, नंतर हा फेटा जो बांधला आहे तो तिचा आहे, तिची साडी आहे, त्याचा फेटा बांधलेला आहे. सो असं काहीतरी करून मी अं, आलेलो आहे. मला शूटमध्ये वेळ नाही मिळाला काही डिझायनर किंवा कुठल्याही डिझायनरशी बोलायला मला वेळ नाही मिळाला यावेळेला, तर मी माझं माझं आणि तिच्या म तिची मदत घेऊन हे असं काहीतरी डिझाईन केलेलं आहे. बरं दिसतंय का?
खूप मस्त.
Thank you.
Deepa ma'am आणि Milind sir setting couple goals, म्हणजे त्यांच्या साडीचा फेटा ही खूप छान गोष्ट आहे, खरंच कपल गोल्स म्हणावं लागेल. पण एकंदरीत अं, म्हणजे प्रत्येक लुकमध्ये तुमचं इनपुट काय असतं किंवा अशी एखादी गोष्ट जी तुम्हाला ऍड करायला आवडतेच?
मला काय होतं की मला वेस्टर्न कपडे मला आवडतात, पण त्यात ना इंडियन टच किंवा आपलं इंडियन लुक असलेला अं, मला आवडतो. आता हा इव्हेंट आहे, नाहीतर मग मी ट्रेडिशनल, बऱ्याच वेळेला स्टार प्रवाहाचे ट्रेडिशनल थीम्स असतात, तर यावेळेला तसं काही ट्रेडिशनल नव्हतं, कलर थीम होती, म्हणून मी वेस्टर्न आणि इंडियन असं मिक्स करायचा प्रयत्न.
अगदीच सर, पण एक मालिका झाली, खूप छान चालली, आता दुसरी मालिका, दुसरी भूमिका, याबद्दल काय सांगाल? किती उत्सुकता आहे आणि किती छान वाटतंय?
नाही, मला खरंच छान वाटतं. एकतर ही अ, भूमिका जी आहे ती अप्रतिम आहे. यशवंतराव भोसलेची भूमिका आहे, समाज कल्याण मंत्री आहे तो, माजी समाज कल्याण मंत्री आहे आणि तो अशा वेळेला त्या सिरियलमध्ये आलेला आहे की त्या सिरियलचा कंप्लीट गोष्ट सुरू होते किंवा तो खूप मोठा ट्विस्ट आहे लग्नानंतर होईलच प्रेमचा, आणि त्यावेळेला मला आणल्यामुळे मला खूप आनंद होत आहे. बरं, आणखीन आनंद या गोष्टीचा आहे की ही मालिका स्टार प्रवाहावर आहे. मला स्टार प्रवाह हे माझं चॅनल आहे आणि शशांक सोळंकी माझा वर्गमित्र आहे. आम्ही एका वर्गात एका बेंचवर बसायचो, टी वायला आम्ही एकत्र बसून अभ्यास केला आहे आणि अं, तो मोठा प्रोड्युसर आहे, तो या प्रोड्युसरचा, या सिरियलचा प्रोड्युसर असल्यामुळे मला असं वाटतं की मी होम प्रोडक्शनमध्येच काम करतो. आणि अनिरुद्ध मला शेवटी शेवटी काय झालं होतं की अनिरुद्ध खूप टॉक्सिक झाला होता, अनिरुद्ध खूपच निगेटिव्ह झाला होता. जो अप्पांशी ज्यावेळेला तो कोर्ट केस करतो आणि त्याच्या त्यांच्या विरोधात जातो, त्यावेळेला मला पर्सनली अनिरुद्ध अं, म्हणजे आवडत नव्हता, त्याचं वागणं आवडत नव्हतं. मला कुठेतरी वाटलं होतं की तो पॉझिटिव्ह होईल आणि सिरियल संपेल, पण ते तसं न होता तो तसाच निगेटिव्ह राहिला. त्याला पश्चाताप झालेला नाही आहे त्याला, त्यामुळे मला असं वाटतं की यशवंतराव करताना मला खूप बरं वाटलं की परत पटकन मला चॅलेंज आलं.
हां, वेगळं चॅलेंज आहे.
आणि मग काय होतं, एक भूमिका संपली आणि दुसरी आल्यानंतर एक त्याचा एक वेगळा रंग चढतो आणि तो रंग भिनतो आणि तो लोकांच्या मनामध्ये तो रंग यायला लागतो. तर हळूहळू अनिरुद्ध जाऊन कुठेतरी अशी एखादी पॉझिटिव्ह किंवा अशी एखादी स्ट्रॉंग भूमिका माझ्या वाटेला येईल की ज्याच्यानी हे वेगळा रंग दिसेल.
पण सर, Aai Kuthe Kay Karte ही मालिका खूप गाजली होती, खूप घराघरात पोहोचली होती, तर आता त्या स्टारकास्टला किती मिस करताय?
ते स्टारकास्टला, त्या कलाकारांना मिस करतोच आहे, प्रश्नच नाही. कारण एकत्र आम्ही पाच वर्ष एकत्र काम केलं, म्हणजे फॅमिलीला पाच वर्षात जेवढा वेळ दिला नाही तेवढा वेळ तर आम्ही त्या कलाकारांबरोबर घालवला एकत्र. तिथे आमचं आम्ही एकत्र जेवायचो, काम करायचो, पाठांतर आहे, परफॉर्मन्स करायचो, एकमेकांना मदत करायचो. त्यांना मिस करतोय. कॅरेक्टर मी मिस करत नाही आहे, अनिरुद्ध मी मिस करत नाही आहे किंवा त्यातले कॅरेक्टर्स मिस करत नाही, कारण त्या भूमिका होत्या, त्या खोट्या होत्या, ते एक मेक बिलीफ हे होतं. पण सगळे कलाकार फार सुंदर होते, सगळे कलाकार टॅलेंटेड तर होतेच होते, म्हणून तर पाच वर्ष ते एवढ्या मोठ्या मोठं सक्सेस त्यांनी मिळवलं. त्यामुळे सगळ्या कलाकार कलाकारांपेक्षा मी ना बॅकस्टेजच्या लोकांना खूप जास्त मिस करतो. म्हणजे त्यातले काही जे बॅकस्टेजचे लोक होते त्यांच्याकडनं मी शिकलो, त्यांच्याकडनं कसं जगायचं ते शिकलो. मी दरवेळेला माझ्या कधीतरी लिहितो तेव्हा राज नावाचा आर्ट डिपार्टमेंटमध्ये मुलगा होता, तो कोणालाही अन्न वाया घालू द्यायचा नाही. तो अन्न कोणी ताटात वाया घालवलं तर तो घ्यायचा, पक्ष्यांना घालायचा, कुत्र्या मांजरांना घालायचा. तो घरनं तांदूळ घेऊन यायचा आणि तिथे चिमण्यांना द्यायचा. तो ज्या वेळेपर्यंत त्या सेटवर होता त्यावेळेला असंख्य चिमण्या आमच्या सेटवर असायच्या. आणि काही कारणाने तो सेट सोडून निघून गेला, दुसरीकडे काम करायला गेला आणि त्यानंतर त्या चिमण्याही हळूहळू हळूहळू गेल्या. किती सुंदर आहे. म्हणजे काही माणसं जगावेगळी असतात, काही माणसं कसं जगायचं ते शिकायला मिळतात. त्यामुळे अशी असंख्य माणसं होती, असंख्य त्या सेटवर. आम्ही कलाकार काय चेहरा दिसतो लोकांना, पण कलाकारांच्या साठी काम करणारी एक मोठी यंत्रणा असते. जसं आमचं प्रोडक्शन हाऊस आहे, नमिता आहे, लेखक, दिग्दर्शक आणि प्रोडक्शनचे खूप खूप असे वेगळे, आमचे एडिटिंगचा एक मोठं सुंदर डिपार्टमेंट होतं, ते स प्रत्येकाला अंधारातच होतं, ते कधी बाहेरच आलं नाही, ते आम्हालाही दिसलं नाही कधी. पण आमचे सगळे शूट केलेलं सगळं त्यांच्याकडे जायचं आणि ते सुंदर पद्धतीने लोकांपर्यंत आणायचं. त्यांना सगळ्यांना मिस करतो.
आणि अशी अगदी, आणि अशी छोटी छोटी कारणं I guess success मागचं रिझन असतात. पण सर, इतका चांगला अटायर आहे, नो डाऊट आज तुम्हाला खूप कॉम्प्लिमेंट्स मिळणार आहेत, पण तरी सुद्धा आज स्वतःलाच एक कॉम्प्लिमेंट द्यायची आहे, कारण खूप छान दिसत आहात, तर काय द्याल?
काय नाही, माझं प्रेम आहे माझ्यावर आणि प्रत्येकाने आपण स्वतःवर प्रेम करावं, कारण जर तुम्हाला स्वतःवरच प्रेम करता आलं नाही तर तुम्ही इतरांवर प्रेम करू शकणार नाही. So I love myself आणि मला असं वाटतं की I am comfortable in my skin. हे कपडे काय आहेत, हे कपडे अ, तुम्हाला एक वेगळा लुक देतात, पण तुमची जी इनर ब्युटी आहे तिला जोपासणं गरजेचं आहे. तुम्ही आतून खूप अ, सुंदर असणं किंवा आतून खूप पॉझिटिव्ह असणं किंवा आतून खूप सकारात्मक असणं गरजेचं आहे. आणि मग तर बाकी अ, चांगला डिझायनर असेल तर चांगलं अ, हे करून देतं. यावेळेला दीपानी मदत केली, त्यामुळे हे जे अटायर आहे हे क्रेडिट तिला जात आहे.
अगदीच खुलून आलंय. म्हणजे जेव्हा बायको नवऱ्याला रेडी करते तेव्हा ते असं असतं. खूप छान आहे. Thank you so much. खूप छान वाटलं, खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि all the best.
Thank you, thank you so much. Thanks.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.